तर विद्यार्थी मित्रांनो, जी एम सीने ऑफिशियल नोटिफिकेशन जाहीर केलेली आहे परीक्षेबाबतची. काय दिलेलं आहे संपूर्ण माहिती समजून घेऊया. यामध्ये दिलेलं आहे बघा, पेपरचे डेट फायनली ज्या पेपरमध्ये न्यूज आली होती त्या अनुषंगाने त्या बरोबर होत्या. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपासून पेपर सुरू होत आहे. सव्वीस ऑगस्ट, अठ्ठावीस ऑगस्ट आणि चार सप्टेंबर अशा तीन दिवस हा पेपर चालणार आहे. तीन शिफ्टमध्ये पेपर चालणार आहे. सव्वीस ऑगस्टला इथे दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. साडेसातला पहिली शिफ्टमध्ये पेपर होईल, त्यानंतर साडे अकराला, त्यानंतर साडेतीनला, असे तीन पे शिफ्टमध्ये पेपर चालणार आहे. आता तुमचं ॲडमिट कार्ड कोणत्या शिफ्टचं येतं, कोणत्या डेटचं येतं, हे ॲडमिट कार्ड आल्यावर तुम्हाला माहीत पडेल. ठीक आहे. ॲडमिट कार्ड येत्या म्हणजे सव्वीस ऑगस्टला ज्यांचा पेपर आहे, आठ दिवसाआधी सर्वांचे I card येऊन जाईल मित्रांनो. ठीक आहे. तर हे संपूर्ण यामध्ये दिलेलं आहे यांनी. आणि हा व्यवस्थित तुम्ही वेबसाईटवर, जी एम सीच्या वेबसाईटवर हे पत्र आलेलं आहे आणि जी एम सीच्या वेबसाईटवर ही संपूर्ण माहिती आलेली आहे. आता कन्फर्म पेपर हा सव्वीस ऑगस्टला होईल हे कन्फर्म झालेलं आहे मित्रांनो. ठीक आहे. तर आता वेळ कमी राहिलेला आहे, अभ्यास व्यवस्थित करा, चांगला अभ्यास करा आणि सिलेबसनुसार अभ्यास करा, तर तुम्हाला यामध्ये नियुक्ती हमखास मिळेल. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck for your career.